नमस्कार. Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीससाठी मी वाचत आहे डॉक्टर उज्ज्वला प्रकाश दीक्षित. माझ्या लेखाचं नाव आहे मनूचा प्रवास. माझी मैत्रीण मनू म्हणजे एक अजबच रसायन. लहानपणापासून तिला बाहेर फिरायला जायची, परगावला जायची फार आवड. सर्व वस्तू बरोबर घेऊन जाण्याचा तिला खूप सोस. म्हणजे ती जरी शाळेला निघाली तरी सर्व पुस्तके वह्या घ्यायची. मग दप्तर किती का मोठं होईना. अगं आज हिंदीचा तास नाहीये, तू का घेतेस पुस्तक हिंदीचे, मी म्हणे. नाही बाई, आज ऑफ तासाला हिंदीच घेतील बघ, असं ती म्हणायची. आणि जेव्हा खरोखरच बाई हिंदी घ्यायला लागायच्या तेव्हा ते पुस्तक तिला कधीच सापडायचं नाही. आमची एकदा सहल निघाली. सरांनी सांगितलं, पाऊस येईल का नाही सांगता येत नाही, म्हणून प्रत्येकाने रेनकोट किंवा छत्री घ्या. मनूने छत्री आणि रेनकोट दोन्ही घेतले. अगं कशाला दोन्ही, मी म्हणाले. छत्री तुटली तर रेनकोट असावा आणि रेनकोटमध्ये पाणी गेलं तर छत्री असावी, मनू म्हणाली. ट्रिपमध्ये पाऊस पडलाच नाही. मग जेव्हा आम्ही घरी परत आलो तेव्हा मनू म्हणाली, अगं कमे, माझी छत्री आणि रेनकोटची बॅग कुठे आहे? अरे बाप रे, ती विसरलीच की स्टेशनात. मनू रडवेली झाली. आता आई मारणार मला. रडू नकोस मने, मी सांगेन माझ्याकडून राहिली म्हणून, मी म्हणाले. सुट्टीमध्ये आईबाबांबरोबर मनू रामलिंगला गेली. तिथे खूप माकडे होती. तिला त्यांना खाऊ द्यावा असं वाटलं म्हणून तिने बिस्किटं विकत घेतली आणि दोन बिस्किटे उजव्या हातात धरून ती माकडांच्या पुढे धरून उभी राहिली. तितक्यात एक माकड आलं आणि ते काही पटकन बिस्किट घेऊ ना घेईना. मी मा ती मागे वळाली आणि बाबांना सांगू लागली. तितक्यात तिचा हात पुढे तसाच आणि डाव्या हातातला अख्खा पुढाच्या पुढा माकडाने पळवला. अशा माझ्या छान मैत्रिणीचं लग्न झालं. माझंही झालं एकदाच. आणि आमची भेट आता होईनाशी झाली. एके दिवशी फोन आला तर बोलतच राहिली. मग म्हणाली, अगो मी खूप बोलते ना, म्हणून माझ्या नवऱ्याने एकदा मला खूपच कटकट केली परवाच, जास्तच मी बोलते म्हणून. मग मी ठरवलं नाहीच बोलायचं. पण आम्ही दुसऱ्याच दिवशी निघालो. दोघंजणं मिळून कारल्याची लेणी पाहिला. आता ही सहलच होती, पण आम्ही गंमत म्हणून स्कूटरवर निघालो. वीस किलोमीटर अंतर होतं आणि एवढं जाणं शक्य होतं स्कूटरवर आणि आवडतही होतं. माझ्या नवऱ्याने बोलत बोलत स्कूटर चालू केली.
आणि निघाला. मी बसले का नाही बसले हे पाहिलंच नाही. त्याला वाटलं सकाळीच आमचं भांडण झालंय, कालपासून भांडणच आहे म्हणून मी बोलत नाहीये. असेच तो पंधरा मिनटं बोलत राहिला. तू असं कर म्हणे, मी तसं करीन, इथे जायचंय तिथे जायचंय, त्याची बडबड चालूच. आणि थोड्या वेळाने त्याला अजब वाटलं मी का बोलत नाही म्हणून. त्यांनी स्कूटर बाजूला घेतली तर काय, मी नाहीच. मी गाडीवर बसले का नाही याची चौकशी खात्री न करताच त्यांनी गाडी सुरू केली. आणि मला बोलू नको म्हटल्यावर मी हाकच नाही मारली. अगं धन्य बाबा तुझी मनू, मी म्हणाले. एकदा मनू तिच्या सासरला निघाली, पुण्यातून बेळगावला. तिला दिवाळीसाठी सासूबाईंनी काही फराळाचं करून आणायला सांगितलं होतं. सासूबाईंनी म्हटलं होतं, तू खूप छान करतेस. मग काय, मनू फुगली. तिने लाडू, करंजा, चकल्या, कडबोळी, अनारसे, शंकरपाळे, चिरोटे आणि काय काय केले. सर्व डबे भरले. मनूचा चिंटू खूप खोडकर. मनूला वाटायला लागली भीती की चिंट्या सर्व डबे काढून सांडेल, उचकून खाईल आणि नाश करेल. म्हणून तो जरा पलीकडे गेला की तिने ते सर्व डबे बॉक्स टाईप दिवाणमध्ये आत भरून ठेवले. गाडीची वेळ झाली आणि दोघं जण घाईघाई बॅगा भरून गडबडीत निघाले. मनून चिंटूची सर्व तयारी केली, त्याला कडेवर घेतला आणि सर्व वस्तू घेतल्या. बरोबर वेळेत ते स्टँडवर गेले. गाडी पण मिळाली. गाडी सुटली आणि थोड्या वेळाने मनू म्हणाली, अहो आपण फराळाच्या जिन्सा कुठे ठेवल्या? मी म्हणाले होते ना तुम्हाला घ्या म्हणून. नवरा म्हणाला, मला कधी म्हणालीस, तूच घ्यायच्या की नाही आठवणीने. एवढ्या केलेल्या जिन्सा सगळ्या राहिल्या पुण्यात. दिवाळी गेली बेळगावला, वस्तू राहिल्या पुण्याला. आताशा मनूच्या नवऱ्याला हिंडाय फिरायची फारच हौस वाटत असे, असं तीच म्हणाली. मग काय, चिंट्याला घ्या, बॅग भरून निकल पडो. चिंट्या भारीच त्रास द्यायचा निघता निघता. म्हणून एकदा टी व्हीवरती नवऱ्यानं पैशाचं पाकिट ठेवलं आणि ते तिथंच राहिले दोघे गाडीत. कंडक्टर आला तिकीट देण्यासाठी, खिशात हात घातला तर पाकिट कुठे? मग बसमधनं उतरून मनू बसली फतकला मारून तिथल्या बाकड्यावर आणि नवला नवरा गेला घरी पाकिट आणायला. तेव्हा काही जीप जीपे नव्हतं ना. दोन तास चिंट्यानं तिचं भुसकट पाडलं. आता आता ते रेल्वेचं रिझर्वेशन करून जात होते I R T C T च्या वेबसाईटवरून. बुकिंग केलं आणि व्यवस्थित तिकीटं घेऊन, बॅगा घेऊन, हो पैसेसुद्धा घेऊन पोहोचले ते गाडी येण्याच्या अगदी आधी.
अगदी सुस्थिर मनानं नवऱ्याला मनू म्हणाली, बघा जरा तिकीट पहा, गाडी अजून कशी आली नाही, किती वेळ आहे. पाहतात तर काय, दोन तीस असं लिहिलं होतं. अरे दोन तीस ए एम म्हणजे ती गाडी पहाटे दोन तीसलाच येऊन गेली स्टेशनावर. अरे देवा, काय या प्रवासाची माझी कुंडली काही जुळतच नाहीये. कोणते असतील ते दुष्टग्रह माझ्या विरुद्ध कट करणारे की मला प्रवासाची साडेसाती लागली आहे, मनू चिडून म्हणाली. जाऊ द्या झालं म्हणत परत ते दोघे घरी आले आणि आता ठरवलं अजिबात प्रवास करायचं नाही, नाही म्हणजे नाही. आणि चुकून केलाच तर दहा वेळा तिकीट चेक करायचं ठरलं. मनूचं आणि तिच्या नवऱ्याचं कधी नव्हे ते एकमत झालं. तरी पुढचा प्रवास आलाच होता, जवळचाच. सोलापूरला जायचं होतं तर मधल्या स्टेशनाला मनूचा नवरा खाली उतरला आणि ती हाका मारायला लागली. तो पटकन गाडीत चढला. मनून म्हटलं, सगळे डबे जोडलेलेच असतात, तर येईल थोड्या वेळाने डबे क्रॉस करत करत. तर कुठलं काय, मग नंतर पुढच्या स्टेशनवर कळलं की तो विरुद्ध जाणाऱ्या गाडीत बसलाय म्हणून. आता मात्र हद्द झाली. मनूने कपाळावर हात मारून घेतला. मनूच्या मनात आलं की ती पोटात असताना तिच्या आईने ती आतूनच नको नको म्हणत असताना खूप प्रवास केला असणार, म्हणूनच असं होतंय. यापुढं मला कुठं जायचं नाही असा निश्चय झालाय मनूचा, निदान पुढच्या प्रवासापर्यंत तरी.